नमस्कार. संत तुकाराम महाराजांची लेखणी, काय विलक्षण ताकद आहे त्यात. आजही आपल्याला ती आरसा दाखवते. आज आपण त्यांच्या अशाच एका अ, परखड अभंगावर बोलणार आहोत, अभंग क्रमांक एकशे सोळा. आणि आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं यावरचं भाष्य पण आहे. आपला उद्देश काय आहे, तर तुकारामांनी त्या काळातल्या दांभिकतेवर, ढोंगीपणावर कसं अचूक बोट ठेवलं आणि खरं अध्यात्म, खरी माणुसकी म्हणजे काय हे समजून घेणं. सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. हा अभंग म्हणजे खरं तर समाजातील त्या खोटेपणावर, त्या बाह्य अवडंबरावर एक जबरदस्त टीका आहे.
अगदी.
तुकारामांनी तेव्हाच सांगितलं होतं की खरी भक्ती ही अशी वरवरच्या गोष्टीत नसते मुळीच.
आणि सुरुवातच बघा किती मार्मिक आहे. देखोनी पुराणिकाची दाढी, रेडे स्पुंदे ना कोडी. अम ह्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
बरोबर. इथे तुकाराम महाराज एकदम स्पष्ट करतात की फक्त बाहेरचा वेश म्हणजे मोठी दाढी ठेवली किंवा पुराणिकासारखं दिसलं म्हणजे कोणी खरा भक्त, खरा ज्ञानी होत नाही. हे कसं आहे, तर रेडा जसा उगाच नाक फुगवून स्फुनतो, म्हणजे उगाच मोठा आव आणतो पण आत काही नसतं, तसं.
हो हो.
महत्वाचं आहे ते आतलं मन, अंतःकरण.
हे तर आजही म्हणजे अगदी तंतोतंत लागू होतं नाही का? फक्त दाढीचा विषय नाहीये, पण पदव्या असतील किंवा महागड्या वस्तू, सोशल मीडियावरचं प्रदर्शन.
अगदी अगदी बरोबर.
याने माणूस कुठे मोठा किंवा ज्ञानी ठरतो?
नाहीच. आणि हाच धागा पुढे नेतात महाराज. म्हणतात, प्रेम खरे दिसे जना, भिन्न अंतरी भावना.
अच्छा, म्हणजे बाहेरून प्रेम दाखवायचं पण आतून भावना वेगळ्याच.
हो, समाजामध्ये लोक कसे प्रेमाचं, आपुलकीचं प्रदर्शन करतात, पण मनात काय असतं? स्वार्थ, अहंकार, देखावा. खरी भावना तर आतून यायला हवे ना.
पण महाराज इतक्या थेट शब्दांत बोलतात, म्हणजे त्या काळात हे धाडसाचं नसेल का? समाजाचा रोष वगैरे.
नक्कीच, नक्कीच धाडसाचं होतं. पण तुकारामांचं मोठेपणच ते आहे की त्यांनी सत्य मांडताना समाजाची पर्वा नाही केली. त्यांचं बोलणं हे फक्त अध्यात्म नव्हतं, ते एक सामाजिक भाष्य पण होतं, एक टीका होती.
खरंय.
आणि हा जो दिखाऊपणा आहे ना, तो फक्त वागण्यात नाही तर बोलण्यात पण असतो. त्यावरही ते बोट ठेवतात.
हो, ती पुढची ओळ आहे बहुतेक. बोलो नहे मुखा वाटा, म्हणे होता ब्याचा तोटा.
बरोबर.
म्हणजे तोंडावर इतकं गोड बोलायचं की जणू काही अ, आपलाच माणूस आहे हा, पण मागे मात्र त्याचं वाईट चिंतत.
हाच हाच तो ढोंगीपणा ज्यावर तुकाराम प्रहार करतात. हे सगळं वर्तन स्वार्थासाठी असतं, त्यात खरी श्रद्धा, खरं प्रेम नसतं.
आणि गंमत म्हणजे हे इतकं अंगवळणी पडतं की
हो, की लोकांना स्वतःचे दोष पण गुण वाटायला लागतात.
अरे बापरे, हे कसं? मला वाटतं ती पुढची ओळ जी आहे, दोन्ही सिंगे चारी पाय खुणा दावी म्हणे होय, ती याचबद्दल आहे का?
हे जरा समजायला कठीण वाटतंय. हो, ही ओळ खूप खोल आहे, मार्मिक आहे. याचा अर्थ असा की जनावराला शिंग आणि चार पाय असतात, ते त्याचं नैसर्गिक रूप झालं.
बरोबर आहे.
पण ढोंगी माणूस काय करतो, तर स्वतःचे जे दुर्गुण आहेत, ज्या वाईट सवयी, विकृती आहेत, त्यांनाच आपलं स्वरूप मानतो.
अच्छा.
आणि इतकंच नाही तर तो त्याचं समर्थन करतो, खुणा दाखवतो, म्हणजे जणू काही हे बरोबरच आहे, हे माझे गुण आहेत असं सांगतो.
म्हणजे एक प्रकारे आजच्या भाषेत बोलायचं तर जस्टिफिकेशन देणं स्वतःच्या चुकीच्या वागण्याला.
अगदी. स्वतःच्या चुकीच्या गोष्टींना नॉर्मल समजणं, स्वतःलाच फसवण्याची वृत्ती आहे.
बापरे, हे तर फारच धोकादायक आहे. म्हणजे चूक मान्य करण्याऐवजी त्यालाच आपलं वैशिष्ट्य म्हणायचं.
हो.
मग या सगळ्याचा शेवट काय? म्हणजे या ढोंगाबाजीचा शेवट काय होतो हे पण सांगितले का महाराजांनी?
हो हो अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे कुंडे कळो येते ते रोकेडे.
रोकेडे म्हणजे?
रोकेडे म्हणजे अगदी स्पष्टपणे, रोखठोकपणे कळून येतं. हा सगळा जो खोटेपणा आहे, ढोंग, हे अवडंबर, हे फार काळ टिकत नाही. सत्य कधी ना कधी उघडं होतंच.
बरोबर.
आणि अशा ढोंगीपणाचा शेवट हा कुंडे म्हणजे अंधारात, अज्ञानात, दुःखातच होतो. कारण ते खऱ्या ज्ञानापासून, खऱ्या भक्तीच्या प्रकाशापासून दूर असतात. त्यांचं आयुष्य व्यर्थ ठरतं.
हम्म. तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय काढायचं? काय म्हणता येईल?
सार अगदी सोपा आणि स्पष्ट आहे. खरी भक्ती, खरं अध्यात्म हे कुठल्याही बाह्यवेशात किंवा कर्मकांडात किंवा दिखाऊ बोलण्यात नाहीये. ते आहे तुमच्या अंतर्करणाच्या शुद्धतेत. आपलं बोलणं, वागणं आणि मनातले विचार यात प्रामाणिकपणा हवा, एक वाक्यता हवी.
म्हणजे इंटेग्रिटी.
बरोबर. ढोंगीपणा सोडून स्वतःच्या आत बघणं आणि तिथली घाण, अशुद्धता साफ करणं हाच खरा मार्ग आहे. थोडक्यात सांगायचं तर अध्यात्म हा काही बाहेरचा इव्हेंट नाहीये, ती एक आतली प्रक्रिया आहे. स्वतःला सतत तपासत राहणं, बदलत राहणं.
खरंय. स्वतःमध्ये बदल घडवणं आणि मुख्य म्हणजे प्रामाणिक राहणं हेच खरं आव्हान आहे.
निश्चितच. बाहेरच्या गोष्टी करणं सोपं असतं हो, आतला बदल खूप कठीण असतो.
तर मग श्रोत्यांसाठी आजचा विचार असा की तुकारामांच्या या अभंगाच्या आरशात जे आपण स्वतःला पाहिलं तर आपल्यातला कोणता असा दांभिक पैलू आपल्याला दिसेल ज्याला बदलायची खरंच गरज आहे, यावर आपण नक्की विचार करू शकतो.